Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो. ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी व्हिडिओ बनवते. meeshoवरून मी काय प्रोडक्ट्स मागवले तर ते तुमच्याशी मी शेअर करते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे जे घरात लागतात त्याच वस्तू मागवल्या आहेत, बाकी मी काही मागवलेलं नाही आहे. तर मी हे ना एक मॅशर मागवलं आहे. आता हे तुमच्याकडे असेल पण हे बघा, हे ना एक मॅशर आहे हे असं. हे बघा, हे ह्याच्यामध्ये ना आपला हे बटाटा टाकायचा. हे बघा, हे असं काढून आपण धुवू पण शकतो. ही अशी ह्याला रिंग आहे आणि हे असं ह्याच्यात टाकायचं आहे आणि ह्याच्यात बटाटा टाकायचा आणि हा वरून हे करायचं आहे, मॅश करायचा. म्हणजे बटाटा आपल्याला किसून वगैरे घ्यायची गरज नाही. म्हणजे बा बटाट्याचे परोठे वगैरे आपण बनवतो ना, तर हा मॅश केला ना की हे इथून हे होतं, निघतं. आणि ह्याच्यात ऑलमोस्ट ना पुरण पण आपण डाळ जर एकदम जास्त शिजून घेतली ना आणि पुरण जरी टाकलं ना तरी पण पुरण आपलं ह्याच्यामध्ये छानपैकी वाटलं जातं. तर हे मी एक प्रोडक्ट्स घेतलेलं आहे, हे मला खूप आवडलं. अजून एक दुसरं घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. म्हणजे हे एक जरा थोडंसं युनिक आहे हे की हे बघते. हे एक मागवलं आहे मी प्रोडक्ट. हे खोललं नाही आहे, आताच खोलते, बघितलं पण नाही आहे मी खोलून. हे बघा, हां, हे माझ्याकडे होतं पण कसं माहिती आहे, एक ना माझं तुटलं, म्हणजे त्याची ती रशी असते ना त्याची तुटली. तर हे ऑफरवर होतं, तर हे ऑफरवर मला दोनशे एक दोनशे तीस का दोनशे पंचवीसला हे ऑफरवर मला हे दोन पडलेले आहेत प्रोडक्ट. ऑफर होती एक वर एक फ्री. तर हे मी असे हे दोन मागवले, दोन आले, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. हे बघा, हा एक आहे आणि आणि तो मी जो पहिला मागवलेला ना तो मला वाटतं नाही नाही म्हटलं ना मला तीन चार वर्ष तो चालला ते, तेव्हा मी तो दीडशेला का काहीतरी घेतलेला एक, पण खूप वर्ष चालला, तीन चार वर्ष चालला मला. तर त्याची जी ही रशी आहे ना ती ते हे झालेली ना तुटली, तर म्हणून मग मी हे मा मागवलं. घाई गडबडीत हे जरा सकाळचं टिफिन असतो त्या टायमाला ना उपयोगी बरं पडतं हे. हे एक मागवलं. अजून एक मागवलं आहे, हे मुलांसाठी मागवलं आहे. जे आपले शूज असतात ना, शूजसाठी आहे हे. शूज वेफर्स आहे हे. म्हणजे श शूजला काही समजा आपले घाण वगैरे म्हणजे असं लागलेलं असेल, काळं बिळं वगैरे असेल, तर आपण हे ना फक्त ह्याच्यातला एक टिश्यू पेपर असतो आतमध्ये. मुलाने खोलून ठेवलेलं होतं इथे, बघते.
एक मिनिट. हां, हे बघा, हे असं खोलायचं आहे. प्लॅस्टिकची थ पिशवी आहे, रॅपर, आणि हे वरती असं प्लॅस्टिकचं कवर आहे. जेव्हा आपल्याला पाहिजे असेल ना तर त्यातला एक हे टिश्यू आहे, ह्याच्यामध्ये एक लिक्विड असतं. आता हा टिश्यू ओला आहे, टिश्यू पेपरसारखा आहे. हा घ्यायचा आणि आपण आपला शूज आहे ना, म्हणजे जो धुतो ना आपण, तो धुवायचा नाही आहे, तो क्लीन करायचा. त्याच्याने एकदम छानपैकी आणि स्वच्छ असं हे जातं. जे कापडी शूज असतात ना त्याच्यावर यूज नाही, ते दुसरे शूज वगैरे स्पोर्ट्स शूज म्हणा, बाकीचे दुसरे असतात ना, त्या शूजनी शूजला जर पुसून काढलं या टिश्यू पेपरने ना तर ते छान निघतात, क्लीन निघतात. म्हणजे आपल्याला पाण्यामध्ये घालायची गरज नाही, धुवायची. बघा मी दाखवते तुम्हाला, हे अशा प्रकारचा टिश्यू असतो आतमध्ये असा. मी परत ह्याच्यात आतमध्येच टाकते. तर हे पण हे मला एकशे नऊ रुपयाला पडले. हे दोन पॅकेट आहेत आणि ह्याच्यात भरपूर टिश्यू आहे. म्हणजे आपल्याला आरामशीर दोन तीन महिने आरामशीर जातं. काय एवढे आपले लगेच मुलांचे शूज जास्त काय खराब होत नाहीत, ऑफिसमध्ये असतात तर. आणि हे एक मी एक प्रोडक्ट मागवलं आहे, हे थोडंसं वेगळे बघूया. आता मी अजून खोलून नाही बघितलं, ह्याचा रिव्ह्यू काय ते मी तुम्हाला दाखवीन. हे बघा, थोडी meeshoची पण शॉपिंग आहे, थोडी आपली मार्केटमधची पण शॉपिंग आहे. म्हणजे थोडंसं बाहेर दुकानातून पण मागवलेलं आहे. हे बाकीचं आता जे मी दाखवते तुम्हाला ते meeshoचे meeshoचे प्रोडक्ट्स आहेत सगळे.
हे एक मी प्रोडक्ट मागवलं आहे. पॅकिंग छान दिली आहे करून, डबल पॅकिंग आहे. अजून मी हे यूज नाही केलं, यूज केल्यानंतर तुम्हाला सांगेन, पण मला छान वाटलं म्हणून मी हे घेतलं. हे बघा, हा असा आपला छोटासा मिक्सर आहे. हा बघा, हा छोटासा असा मिक्सर आहे. आपण हा लाईटवर हा पिन आपण लावून हे करू शकतो, त्याच्यामुळे हा काय खराब होणार नाही. हे बघा, हे असं आतून आहे आणि इथे आपल्याला मिक्सरचं असं कमी जास्त हे बटन दिलेलं आहे बंद करायचं. ह्याच्यात तुम्ही काजू बदाम वगैरे हे करू शकता. परत लाल मिरची, सुकी मिरची आहे ना, ती पण आपण ह्याची चिली फ्लेक्स बोलतात ती करू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. परत आपली हे मसाले आहेत ना, धने जिरं वगैरे, हे तुम्ही ह्याच्यामध्ये ग्राइंड करू शकता. हां, आणि परत आपली चणा डाळ पण असते ना, भाजून थोडीशी समजा आपल्याला ह्याला लागते ना, कशाला, सांबार मसाल्याला वगैरे, आणि मूग डाळ वगैरे थोडी भाजून, म्हणजे भजी आपल्याला इन्स्टंट भजी करायची असतील मूग भजी, तर थोडीशी भाजून ती मिक्सरला लावून मग त्याच्यासाठी मी हे ग्राइंडर घेतलेलं आहे. बघा, हे ड्राय ह्याचं आहे फक्त, म्हणजे ह्याच्यात ड्राय सगळं हे वस्तू, काजू बदाम वगैरे सगळे मसाले, खडे मसाले, सगळे ड्राय मसाले जे आहेत ना ते ह्याच्यामध्ये वाटले जातात. म्हणून मी हे घेतलं, मला हे खूप आवडलं, तर म्हटलं एक मागून बघूया. आणि जास्त महाग नाही आहे, हे तीनशे एकसष्ट रुपयाला, थ्री सिक्स्टी वनला आहे. तर छानच असणार, मला तर आवडलं आहे. बघूया ह्याचा एक वापर ज्या दिवशी मी करीन त्या दिवशी मी तुम्हाला दाखवीन जरूर. आणि अजून एक म्हणजे घरातल्याच वस्तूच मागवल्या आहेत मी, बाकीचं काही असं मागवलेलं नाही आहे.
ह्याला पण पॅकिंग आपली छान वगैरे करून दिलेले आहे. हे मला घ्यायचाच होता, खूप दिवस झाले. हे प्रोडक्ट्स मला जास्त आवडलं खूप, म्हणून मी हे मागवलं. माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण मला हे असं मागवायचं होतं. हे बघा, छोटंसं, जास्त मोठंसं नाही मी मागवलं. माझ्याकडे स्टीलचा हा एक खलबत्ता, पण मी हा एक आपला असा मागवला आहे आपला. कधी समजा भाकरी वगैरे केली आपण तर, आणि ठेचा मिरचीचा वगैरे आपला भाकरी पिठलं आणि मिरचीचा ठेचा म्हणजे थोडंसं आपल्याला करायचं असेल दोघा तिघांपुरता, तर हे छान आहे. हे मला कितीला पडलं, दोनशे काहीतरी आहे. याची मी प्राईस तुम्हाला टाकेन, तुम्ही जर तुम्हाला घ्यायचं असेल तर सांगा. ऑफर येतात आता सध्या Meeshoवर, कमेंट करून मग मी ह्याची तुम्हाला लिंक टाकेन. आणि छान आहे मस्तपैकी. मी ग्रेनाईटचं घेतलेलं आहे, ग्रीनवाला. हे बघा, छान आहे. हे एक मला खूप आवडलं. एवढे मी प्रोडक्ट्स मागवले. अजून ते हे पण घेतलेत, ने सुरी असतात ना ते पण घेतलेले, पण ते आता मी वरती ठेवले ते प्रोडक्ट्स, मी काढलं नाही. ते काढलं की मी तुम्हाला कधी यूज केले तर दाखवेन. तर मी हे एवढं प्रोडक्ट्स मागवलेले आहे. आणि थोडीशी मी बाहेरून आपली इथे दुकानातून थोडीशी हे केली. Meeshoवरून मी कढई मागवणार होते, पण म्हटलं काय माहीत चांगली येईल नाही येईल, म्हणून मी मागवली नाही. तर मी ही स्टेनलेस स्टीलची घेतलेली आहे ही कढई. हे बघा, ही मॅक्स फ्रेश ट्रिपल ह्याची आहे ती, म्हणजे तीन ह्याचं कोटिंग आहे, तीन लेअरचं कोटिंग आहे ह्याला. आणि हे काय इथे दिलेलं आहे ट्रिपल ट्रिपल कुकवेअर इथे दिलेलं आहे. ही एक कढई मी घेतली, मला ही साडेसातशेला पडली. छान आहे, भाजी बिजी करायला वगैरे, तळायला वगैरे छान आहे. आणि मी हे ना होलसेल आमच्या मालाडला ना, मालाड वेस्टला होलसेल आहे, मोठं आहे. म्हणजे तिथे तुम्हाला जर समजा व्यवसाय चालू करायचा असेल कॅटरिंगचा म्हणा, किंवा घर घरगुती आपण जे क्लाउड किचन क्लाउड किचन बोलतो ना, तिथे जर तुम्हाला जर समजा सामान वगैरे घ्यायचे असतील, तवई, तवा, कढई, फ्राय पॅन वगैरे, लोखंडाच्या कढई, झारा, डब्बे, ते म्हणजे जेवण नेण्यासाठी जे आपण पार्सलसाठी स्टीलचे मोठे डबे असतात ना कढईचे, ते म्हणजे एकूण एक वस्तू तुम्हाला चमचा, झारा, काविलता वगैरे सगळ्या एकूण एक वस्तू तुम्हाला एकाच ठिकाणी भेटतील त्या दुकानामध्ये.
तर ते दुकान मालाड वेस्टला आहे ते ते दुकान. जर तुम्हाला तुम्ही बोललात तर की तो व्हिडिओ करून दाखव, तर तो मी व्हिडिओ तुम्हाला करून दाखवीन नक्कीच. आणि खूप छान आहेत. मी आता गणपतीत जाताना तिथे पाच पाच किलोचे, दहा दहा किलोचे मोठे दोन टोप घेऊन गेली, दहा दहा किलोचे. हो, दोन टोप वगैरे सगळं झाकण वगैरे झारा बिरा सगळं मी इथून घेऊन गेलेली आणि मला ते छान स्वस्तामध्ये पडलं तिथे आणि किलोवर भेटतं तिथे आणि प्राईस पण छान आहेत, आपल्याला परवडण्यासारखे आहेत. हीच जर कढई आपण बाहेर घ्यायला गेलो ना तर साडे अकराशे बाराशे रुपयाला ही कढई पडते, पण ही मला तिथे साडेसातशे रुपयाला पडली. स्टेनलेस स्टीलची आहे, छान आहे ही कढई, वजन पण भरपूर आहे ह्याला. आणि एक मी डोशाचा तवा घेतला. माझ्याकडे भिडा आहे पण डोशाचा तवा माझा तो खराब झाला एक, तर मी तो देऊन टाकला. तिथे तुमचं ते जर्मन वगैरे जुने काही भांडी असतील ना तर ते लोक ते पण घेतात आणि रिप्लेस करून तुम्हाला त्याच्यामध्ये देतात ते लोक. तुमचं जे काही असेल स्टीलची भांडी म्हणा, पितळेची भांडी, जर्मनची भांडी वगैरे काही असतील ना जुनी भांडी, ती देऊन पण तुम्ही तिथे घेऊ शकता. हे बघा, मी हा असा एक फ्राय पॅन छानपैकी घेतला इथून, तिथूनच घेतलेला. हा मला चारशेला काय की साडेचारशेला, हा साडेचारशेला हा मला पडलेला आहे फ्राय पॅन. आणि छान आहे हा, मस्त मोठा आहे आणि वजन पण आहे ह्याला, छान आहे. हा एक मी घेतलेला आहे. तुम्हाला माझी ही शॉपिंगचा व्हिडिओ आवडला की नाही ते सांगा. आणि जर तुम्हाला हे घ्यायचं असेल meeshoवर आता सध्या ऑफर आहे, तर तुम्ही meeshoमध्ये गेलात तर तुम्हाला ह्या सगळ्या ऑफर दिसतील. आणि जास्त बजेट नाही येत हे, हे आपल्याला सगळं आहे ना म्हणजे आपल्याला तीनशेच्या आतच ह्या वस्तू पडतात, जास्त महाग नाही पडत आपल्याला ह्या वस्तू. पण तुम्ही बघा, तुम्हाला जर आवडले असेल, जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर मी ही लिंक टाकेन. आणि हे तर तुम्हाला जर मालाड वेस्टचा जर तुम्ही बोललात की व्हिडिओ कर, तिथे मोठे म्हणजे मोठं दुकान आहे, म्हणजे इडलीचे मोठे मोठे कुकर वगैरे एकूण एक सगळं काही तिथे मिळतात. मोठे कुकर मिळतात स्टीलचे, छोटे तीन लिटरपासून एक लिटरपासून सगळं काही, वाटे चमचा वगैरे. तुम्हाला हळदी कुंकाला वगैरे काय भांडी वगैरे घ्यायची असेल, सगळं पूर्ण होलसेल आहे. म्हणजे पूर्ण लहान छोट्या भांड्यापासून ते मोठ्या भांड्यापर्यंत, अगदी चमच्यापर्यंत आहे तिथे सगळं. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मला सांगा, मग मी तिथला एक व्हिडिओ करीन आणि तुम्हाला सांगेन की ते दुकान कुठे वगैरे मालाड वेस्टला, मग तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर ही माझी अशी शॉपिंगचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील.